नमस्कार. सराफा बाजारातील आजच्या ताज्या घडामोडींनी संपूर्ण बाजाराचे वातावरण बदलून टाकले आहे. सोने आणि चांदी या दोन्ही धातूमध्ये मोठी बदल पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसात उच्चांक गाठणारे सोने आज दबावाखाली असून चांदीच्या दरांनी सर्वांना चकित केले आहे. दुकानामध्ये खरेदीदाराची गर्दी वाढत असून भाव आणखी कमी होतील का, हाच प्रश्न सर्वांच्या मनात आहे. सोन्या चांदीत गुंतवणूक करणाऱ्यांसाठी आजचे अपडेट अत्यंत महत्त्वाचे आहे. सोने सध्या कोणत्या दरावर व्यवहार करत आहे आणि चांदीच्या किमतीत किती मोठी घसरण झाली आहे, याची सविस्तर माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. तसेच येत्या काळात बाजाराची दिशा कशी असेल आणि गुंतवणुकीसाठी कोणते स्तर महत्त्वाचे ठरतील, यावरही आपण चर्चा करू. जर तुम्ही सोने खरेदी करण्याचा विचार करत असाल किंवा आधीच गुंतवणूक केली असेल, तर आजचे भाव तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. या माहितीमध्ये आपण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे ताजे दर तसेच 1 किलो चांदी आणि 1 तोळा सोन्याची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर वेळ न घालवता चांदीच्या ताज्या भावापासून सुरुवात करूया. आज चांदीचे भाव खालीलप्रमाणे आहेत. 1 ग्राम चांदी 208 रुपये, 10 ग्राम चांदी 2080 रुपये, 100 ग्राम चांदी 20,800 रुपये, 1 किलो चांदी 2,08,000 रुपये. भारतात चांदीकडे केवळ दागिने म्हणून पाहिले जात नाही, तर तो एक सुरक्षित गुंतवणुकीचा उत्तम पर्याय मानला जातो. विशेषतः जेव्हा सोन्याचे भाव गगनाला भिडतात, तेव्हा चांदी सर्वसामान्यांसाठी एक परवडणारा आणि सोपा पर्याय ठरते. याचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कमी बजेटमध्येही तुम्ही गुंतवणुकीला सुरुवात करू शकता. बाजारातील तज्ज्ञ आणि विश्लेषकांच्या मते चांदीमध्ये सध्या जी तेजी आणि मजबूत गती दिसत आहे, ती अशीच कायम राहिल्यास येत्या केवळ 2 ते 3 दिवसात चांदी आपला एक नवीन उच्चांक प्रस्थापित करण्याची दाट शक्यता आहे. चांदीची मागणी आता फक्त दागिन्यापुरती मर्यादित राहिलेली नाही. इलेक्ट्रिकल गाड्या, मोबाईल फोन, मायक्रोचिप्स, वैद्यकीय उपकरणे आणि सोलार पॅनेल यामध्ये चांदीचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. याच कारणामुळे चांदीला औद्योगिक धातू म्हटले जाते आणि भविष्यात तिचे भाव आणखी वधारण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीसाठी तुम्ही प्रत्यक्ष चांदी, सिल्वर ETF किंवा सिल्वर फ्युचर्स यासारखे पर्याय निवडू शकता. आज सकाळपासूनच सराफा बाजारात मोठी खळबळ माजली आहे. जागतिक अर्थव्यवस्थेतील अभूतपूर्व स्थित्यंतर आणि वाढत्या भूराजकीय तणावामुळे भारतीय सोन्या दरांनी एका रात्रीत जोरदार उसळी घेतली असून ते थेट ऐतिहासिक उच्चांकाला स्पर्श करण्याच्या तयारीत आहेत. गेल्या 24 तासामध्ये सोन्या चांदीच्या किमतीत झालेला हा तीव्र आणि नाट्यमय चढ उतार गुंतवणूकदार, व्यापारी आणि सामान्य ग्राहक अशा सर्वांसाठीच एक मोठा धक्का आहे. अमेरिकेच्या फेडरल च्या व्याजदर धोरणामधील वाढती अनिश्चितता आणि आंतरराष्ट्रीय बाजारातील अस्थिरता या शक्तिशाली घटकांनी भारतीय बाजाराला हादरून सोडले आहे. जर तुम्ही दीर्घकाळ सोन्यात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल किंवा सध्या लग्न सराईसाठी मोठी खरेदी करण्याची तयारी करत असाल, तर हा विक्रमी दरवाढीचा काळ तुमच्या प्रत्येक आर्थिक निर्णयावर थेट परिणाम करू शकतो. आजचे ताजे दर जाणून घेणे तुमच्यासाठी हजारो रुपयांचे संभाव्य नुकसान टाळण्यास मदत करू शकते. सोन्याचे भाव सांगण्यापूर्वी एक महत्त्वाची गोष्ट, आजच्या काळात खरी आणि बिनचूक माहिती मिळणे कठीण झाले आहे. सगळीकडे अफवा आणि भीती पसरवणारी माहिती पाहायला मिळते, पण आमचे चॅनल तुम्हाला नेहमी सत्य आणि विश्वसनीय माहिती देते. आमच्यावर कोणत्याही ब्रँड किंवा कंपनीचा दबाव नाही. जे बाजारातील खरे दर आहेत तेच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. जर तुम्हाला अशीच विश्वासार्ह माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तुमचा विश्वास हीच आमची ताकद आहे. आता वळूया सोन्याच्या आजच्या ताज्या अपडेटकडे. आज 18 कॅरेट सोन्याचे भाव खालील प्रमाणे आहेत. 1 ग्राम सोन्याचा भाव 10,008 रुपये आहे.
तर 10 ग्रामसाठी 1,00,880 रुपये मोजावे लागतील.
तर 100 ग्राम सोन्याचा आजचा भाव 10,08,800 रुपये आहे. आज जागतिक सुवर्ण बाजार बड्या नेत्याच्या आर्थिक संकेतामुळे हादरलेला दिसत आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी डॉलरबाबत दिलेल्या इशाऱ्यानंतर गुंतवणूकदाराचा कल वेगाने सोन्याकडे वाढला आहे. दुसरीकडे चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांच्या नवीन आर्थिक धोरणाच्या संकेतामुळे आशियाई बाजारपेठेत अस्थिरता वाढली आहे. मात्र भारतात पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या स्थिर आर्थिक धोरणांनी बाजाराला एक प्रकारचे संतुलन दिले आहे. याच कारणामुळे सध्या सोन्याचे दर अत्यंत संवेदनशील पातळीवर आहेत. आता बोलूया 22 कॅरेट सोन्याच्या दराबद्दल, पण त्याआधी हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की आपण 22 कॅरेट सोनेच का खरेदी करावे. भारतात सोन्याची खरेदी फक्त दागिने किंवा सजावटीसाठी होत नाही, तर ते गुंतवणुकीचे एक महत्त्वाचे साधन मानले जाते. 22 कॅरेट सोने साधारणपणे 91.6% शुद्ध असते, तर 18 कॅरेट सोने फक्त 75% शुद्ध असते. याचाच अर्थ 22 कॅरेट सोने जास्त काळ टिकते आणि भविष्यात त्याची रिसेल व्हॅल्यू अधिक चांगली मिळते. खरेदी करताना BIS hallmark आवर्जून तपासा. जर तुमचा उद्देश फक्त दागिने नसून एक स्मार्ट गुंतवणूक असेल तर 22 कॅरेट सोने हा सर्वात उत्तम पर्याय आहे. आता जाणून घेऊया 22 कॅरेट सोन्याचे आजचे दर. आज 1 ग्राम 22 कॅरेट सोन्याचा दर आहे 12,330 रुपये, तर 10 ग्रामसाठी 1,23,330 रुपये. 100 ग्राम सोन्याचा दर 12,33,000 रुपये आहे. आपण 24 कॅरेट सोन्याच्या दराबद्दल चर्चा सुरू करण्यापूर्वी मला एक गोष्ट सांगायची आहे की तुमचे मत अत्यंत महत्त्वाचे आहे. सोन्याचे आजचे भाव प्रत्येक गुंतवणूकदार आणि सामान्य माणसासाठी खूप मायने ठेवतात.
म्हणूनच आम्हाला वाटते की तुमच्या मते आज सोन्याचा भाव किती असायला हवा हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. लक्षात ठेवा, तुमचे मत कुठेतरी उच्च स्तरापर्यंत पोहोचते आणि त्याचा परिणाम बाजारपेठेवर दिसून येतो. आता जाणून घेऊया 24 कॅरेट सोन्याचे आजचे दर. आज 1 ग्राम सोन्याचा दर आहे 13,451 रुपये, तर 10 ग्रामसाठी 1,34,510 रुपये मोजावे लागतील. आणि मोठ्या गुंतवणूकदारासाठी 100 ग्राम सोन्याचा दर 13,45,100 रुपये आहे. सोन्याच्या दरात झालेली ही अभूतपूर्व वाढ अचानक झालेली नाही. मित्रांनो, या तेजीमागे अनेक जागतिक आणि देशांतर्गत महत्त्वाचे घटक एकत्रितपणे कार्यरत आहेत. या कारणामुळे सोन्याचे दर सातत्याने वाढत आहेत. जगभरातील केंद्रीय बँकांनी सध्या सोन्याची खरेदी मोठ्या प्रमाणावर वाढवली आहे. भूराजकीय आणि आर्थिक धोक्यापासून आपल्या अर्थव्यवस्थेचे संरक्षण करण्यासाठी बँका सोन्यात गुंतवणूक करत आहेत, ज्यामुळे सोन्याच्या दरांना भक्कम आधार मिळाला आहे. त्याचप्रमाणे अनेक विकसित आणि विकसनशील देशामध्ये महागाईचा दर वाढलेला आहे. महागाईपासून आपल्या संपत्तीचे मूल्य सुरक्षित ठेवण्यासाठी गुंतवणूकदार सोन्याला सुरक्षित गुंतवणुकीचा पर्याय म्हणून प्राधान्य देत आहे. रशिया युक्रेन संघर्ष आणि मध्य पूर्वेकडील वाढता तणाव तसेच अमेरिकेच्या आर्थिक धोरणामधील अस्थिरता यामुळे जागतिक गुंतवणूकदार धोका पत्करण्याऐवजी सोन्याकडे वळत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अमेरिकेची मध्यवर्ती बँक फेडरल रिझर्व्ह लवकरच व्याजदरात कपात करण्याची शक्यता आहे. व्याजदर कमी झाल्यास सोन्यात गुंतवणूक करणे अधिक आकर्षक ठरते, कारण सोन्याला कुठले व्याज मिळत नाही आणि डॉलर कमकुवत होतो. ही शक्यता सध्या सोन्याच्या दरात वाढ करत आहे. एकंदरीत या सर्व कारणामुळे सोन्याची मागणी मोठ्या प्रमाणात वाढली आहे आणि पुरवठा मर्यादित असल्याने दराचा प्रवास सध्या वरच्या दिशेनेच राहण्याची दाट शक्यता आहे. सोन्याच्या दरातील पुढील प्रत्येक बदलावर लक्ष ठेवणे आता तुमच्या आर्थिक नियोजनासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि सोन्या चांदीची ही ताजी बातमी तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा.